पुढची बातमी. भाजपनं विधानसभेमध्ये आपल्याला पाडण्यासाठी 5 कोटी रुपये देऊन डमी उमेदवार उभा केला होता, असा खळबळजनक आरोप आमदार Dharmarao baba atram यांनी केला. यावर आता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan bhujbal यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर असे प्रकार झालेत, असं Chhagan bhujbal म्हणाले. जरांगेंच्या सांगण्यावरून Yeola तही आमच्याच काही लोकांनी विरोधामध्ये प्रचार केल्याचं भुजबळ म्हणाले.
विधानसभेमध्ये माझ्या पुतण्याला तुम्ही उभं केलं माझ्या विरोधामध्ये, Dummy candidate भारतीय जनता पक्षाचा, 5 कोटी रुपये दिले त्याला मला पाडायला, आणि आता तुम्ही सांगता की मला हिस्सा द्या. एक तुकडा नाही देणार 19 मध्ये, एक तुकडा.
अनेक ठिकाणी झालं, वेगवेगळ्या ठिकाणी. आता आमच्या Yeola त नाही झालं का? आमच्याच पक्षात असलेल्या, परंतु जरांगेच्या सांगण्यावरून काही लोकांनी आमच्या विरुद्ध प्रचार पण केला आणि आमच्या विरुद्ध मतदान पण केलं. तर आता त्या वेगवेगळ्या ठिकाणी लोकल परिस्थितीनुसार निश्चितपणे काही घटना घडलेल्या आहेत.